नमस्कार, मी Dr Tushar Kokate, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आज एका अतिशय महत्त्वाच्या म्हटलं तर गंभीर अशा विषयावरती चर्चा आहे आणि ती म्हणजे पावसाळ्यात वाढणारा वात किंवा पावसाळ्यात होणारी किंवा आधीच असणारी आणि पावसाळ्यात अजून जोमाने डोकं वर काढणारी सांधेदुखी. आता पावसाळ्यामध्ये एकदा हा वात वाढला आणि जर तो बॅलन्समध्ये आला नाही किंवा तो कमी झाला नाही तर हा वात किंवा ही वाताची दुखणी किंवा joint pain, सांधेदुखी, वातामुळे होणारे पोटाचे किंवा अजून काही आजार हे वर्षभर आपल्याला त्रास देऊ शकतात. आणि म्हणूनच हा मुद्दा, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण हा वात का वाढतो, पावसाळ्यातच तो जास्त का वाढतो आणि तो कमी करण्यासाठी किंवा बॅलन्स करण्यासाठी काही करता येईल का किंवा तो वाढूच नये यासाठी काही करता येईल का हे पाहणार आहोत. तर आता हा वात आपल्या शरीरामध्ये वाढल्यावर ओळखायचं कसं किंवा शरीरामध्ये वात वाढल्यानंतर तो करतो काय? तर आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की वाताद्रुते नास्तिरुजा, म्हणजे काय तर कुठलीही वेदना ही वाताशिवाय असूच शकत नाही. आणि म्हणूनच जर तुमच्या शरीरामध्ये कुठे वेदना असेल तर त्याला कारणीभूत हा शरीरामध्ये वाढलेला वात आहे हे निश्चित आहे. आता मग समजा तुमचं डोकं दुखत असेल किंवा तुम्हाला मानदुखी वारंवार होत असेल, तुमचे कान वारंवार दुखत असतील, कानात दडे बसल्यासारखं होत असेल, कानात आवाज येत असतील, तर ही लक्षणंसुद्धा शरीरामध्ये वात वाढल्याची लक्षणं आहेत. समजा तुम्हाला फ्रोझन शोल्डरचा त्रास असेल, म्हणजेच तुमचे जे खांदे आहेत ते दुखत असतील किंवा हात वर नेताना मागे नेताना तुम्हाला त्रास होत असेल तर हे सुद्धा वात वाढल्याचं लक्षण आहे. कारण वाताशिवाय वेदना असू शकत नाही असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. मग याच्यामध्ये तुमची पाठदुखी असेल किंवा तुमच्या मणक्यामध्ये काही प्रॉब्लेम असेल, डॉक्टरांनी सांगितलं असेल की मणक्यामध्ये गॅप झालेला आहे किंवा मणक्याची गादी सरकलेली आहे किंवा मणके झिजलेले आहेत, एखादी नसच दबलेली आहे, तर ही सगळी लक्षणं किंवा ह्या सगळ्या वेदना ह्या वाताच्या वेदना असतात. तुम्हाला जर सायटिकाचा त्रास असेल किंवा तुम्हाला तुमची कंबर दुखत असेल, तुमची कंबर गळून जात असेल तर हे सुद्धा वाताचं लक्षण आहे. समजा तुमचा खुब्याचा सांधा दुखतोय, चालताना तुम्हाला लंगडल्यासारखं होतंय किंवा चालताना एखादा पाय तुम्हाला जड वाटतोय तर हे सुद्धा वाताचं लक्षण आहे. गुडघेदुखी असणं, गुडघे सुजणं हे सुद्धा वाताचं लक्षण आहे. पोटऱ्या दुखणं, पोटऱ्यांमध्ये वांब येणं, घोटे सुजणं, घोट्याचा सांधा सुजणं किंवा सकाळी सकाळी तुमची टाच दुखत असेल तर ही सगळी लक्षणं ही वाताची लक्षणं आहेत. बघा, हातापायांना मुंग्या येत आहेत, पण कितीही calcium च्या गोळ्या खाल्ल्या, कितीही मल्टीव्हिटॅमिन घेतले, कितीही सलाईन लावलं तर त्या मुंग्याही जात नाहीत, अशक्तपणाही जात नाही. असं जर होत असेल किंवा तुमचे सांधे दुखत आहेत किंवा शरीरामध्ये कुठे कुठे वेदना होत आहेत की सगळं शरीरच दुखतंय, मग तुम्ही painkiller घेता. painkiller घेतल्यानंतर किंवा painkiller इंजेक्शन किंवा टॅबलेट काही असेल हे घेतल्यानंतर तेवढ्यापुरतं तेवढ्या वेदना थांबतायत, पण त्या परत येत आहेत, परत जैसे ते परिस्थिती होते. तर ही सगळी परिस्थिती ही वात वाढल्याचं, शरीरामध्ये वात खूप जास्त प्रमाणात वाढलाय याचंच निदर्शक आहे. मग आता असा सगळा त्रास झाला तर आपण काय करतो, तर आपण एक्सरे करतो, वेगवेगळ्या प्रकारचे स्कॅन करतो, ब्लड रिपोर्ट्स करतो, रक्त तपासतो आणि मग त्याच्यामध्ये बऱ्याच वेळेला असं दिसतं की तुमच्या हाडांची झीज झालेली आहे, की तुमची हाडं ठिसूळ झालेली आहेत, सांध्यांच्या ठिकाणची हाडं झिजलेली आहेत, त्याची गादी झिजलेली आहे, मणक्यांची गादी झिजलेली आहे, असे काही काही रिपोर्ट्स येतात. किंवा एखादी नस दबलेली आहे असं सांगितलं जातं, calcium ची कमी आहे असं सांगितलं जातं, किंवा मग रक्तामध्ये RA test positive आलेली आहे किंवा रक्तातलं युरिक ॲसिड खूप जास्त प्रमाणात वाढलं आहे म्हणून सांधे दुखतात असं सांगितलं जातं. आता काय करायचं, तर आता एकतर painkiller घ्यावे लागतील किंवा ऑपरेशन करावं लागेल असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, ही सगळी परिस्थिती म्हणजे अगदी तुमच्या छोट्या मोठ्या चमकेपासून तर आता अगदी एखादा सांधा बदलावा लागेल, त्या सांध्याचं ऑपरेशन करावं लागेल, ही जी सगळी परिस्थिती आहे, इथपर्यंतची जी सगळी परिस्थिती आहे, ही परिस्थिती वात तुमच्या शरीरामध्ये तयार करत असतो. आणि म्हणूनच हा वात वाढू नये यासाठी काय करता येईल, आणि मुळात हा वात वर्षभरात कधीही वाढू शकतो, परंतु तो पावसाळ्यात जास्त प्रमाणात का वाढतो किंवा पावसाळ्यात विशेषत्वाने का वाढतो हे आज आपण पाहणार आहोत. तसंच तो वाढू नये म्हणून काय करायचं आहे आणि वाढला तर तो कमी कसा करायचा आहे हे पण पाहणार आहोत. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की वात वाढण्यासाठी, शरीरामध्ये वात वाढण्यासाठी वेगवेगळ्या गुणांचं सहकार्य मिळतं, म्हणजे वेगवेगळे कारणं असतात, पण त्याच्यामधली जी दोन प्रमुख कारणं आहेत ती म्हणजे शरीरामध्ये असलेली रुक्षता म्हणजे कोरडेपणा आणि दुसरं म्हणजे शीतता, शैत्य किंवा गारठा. ही दोन कारणं जर एकत्र आली तर हमखास वात वाढतो म्हणजे वाढतोच. आता पावसाळ्याच्या आधी जो ऋतू असतो तो म्हणजे उन्हाळा. या उन्हाळ्यामध्ये काय होतं तर उन्हाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये रुक्षता म्हणजे कोरडेपणा वाढतो. का? कारण सगळं वातावरण हे भकास असतं, नीरस असतं. त्या वातावरणाचा परिणाम म्हणून, उष्णतेचा परिणाम म्हणून आपल्या शरीरामध्ये रुक्षता म्हणजे कोरडेपणा येते. पण आता आपलं शरीर रुक्ष बनलेलं आहे, कोरडं झालेलं आहे, तरीसुद्धा वात प्रकोपित होत नाही किंवा तितका वाढत नाही. याचं कारण म्हणजे ह्या वाताला वाढण्यासाठी शैत्य, गारठा, थंडी गरजेची असते आणि ही थंडी त्याला उन्हाळ्यामध्ये मिळत नाही. उन्हाळ्यामध्ये वातावरण उष्ण असतं, त्याच्यामुळे शरीरामध्ये फक्त कोरडेपणा वाढतो आणि हा वात दबा धरून बसतो. तो संधीची वाट बघत असतो की केव्हा एकदा गारठा तयार होईल, केव्हा एकदा थंडी येईल आणि मग मी वाढेल. आता ही संधी त्याला पावसाळ्यामध्ये मिळते. पावसाळ्यामध्ये काय परिस्थिती असते तर पावसाळ्यामध्ये आधीच शरीर रुक्ष, कोरडं बनलेलं असतं उन्हाळ्यामुळे, आणि आता अशातच जर सगळीकडे गारठा तयार झाला, वातावरणात ओलावा निर्माण झाला, वातावरण गारेगार झालं, तर अशा वेळी शरीरात हा दबा धरून बसलेला वात आधीच्या रुक्षतेने आणि आत्ता आलेल्या थंडीने अचानक प्रकोपित होतो. ह्या पावसाळ्यामध्ये वातावरणाचा परिणाम म्हणून आपल्या शरीरातला जो अग्नी आहे, जो पाचक अग्नी आहे, तो सुद्धा मंद झालेला असतो. म्हणजे एकीकडे आपल्या शरीरामध्ये वात खूप जास्त मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि दुसरीकडे आपला जो पाचक अग्नी आहे तो मंद झालेला आहे. आणि आयुर्वेदाने सांगितलेलं आहे की रोगः सर्वे अपि मंदे अग्नो, म्हणजे जर अग्नी मंद असेल तर तुम्हाला कुठलेही आजार, कुठलेही रोग पटकन होऊ शकतात.
पावसाळ्यामध्ये आपल्या शरीरामध्ये आजार निर्माण होण्यासाठी ही आयडियल परिस्थिती असते की अग्नी पण मंद आहे, वात पण वाढलेला आहे आणि म्हणूनच पावसाळ्यात वेगवेगळे साथीचे आजार असतील किंवा सांधेदुखी किंवा बाकी सगळे जे काही आजार आहेत हे पावसाळ्यात हमखास डोकं वर काढतात आणि त्याच्यामध्ये वाताचे आजार हे प्रामुख्याने असतात. तर आता हा वात कमी करण्यासाठी किंवा शरीरात वात वाढूच नये म्हणून काय खाल्लं पाहिजे, काय केलं पाहिजे ते बघूयात. आणि यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला उपाय तो म्हणजे अभ्यंग. आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की अभ्यंगम आचरेत नित्यम स जराश्रम वात हा, म्हणजे वात नष्ट करण्यासाठी अभ्यंग हा उत्तम उपाय आहे आणि तो नित्य केला पाहिजे. आणि विशेषत्वाने पावसाळ्यामध्ये जेव्हा वात प्रकुपित झालेला आहे त्या दिवसांमध्ये तर अभ्यंग हे झालंच पाहिजे. आता अभ्यंग म्हणजे काय, तर अभ्यंग म्हणजे सगळ्या शरीराला तेल लावणे, स्नेह लावणे किंवा इथे वाताच्या बाबतीत सगळ्या शरीराला तेल लावणे. आता प्रश्न असा येतो की मग हे तेल कोणतं लावायचं, तर जनरल सांगायचं झालं तर तीळ तेल हे सगळ्यात उत्तम सांगितलेलं आहे. त्यामुळे तीळ तेल सगळ्या अंगाला लावणे, विशेषत्वाने सांध्यांना लावणे हा वात कमी करण्याचा एक खूप चांगला मार्ग आहे. आता जर तुमच्या परिसरामध्ये किंवा तुमच्या गावामध्ये, तुमच्या शहरामध्ये खूप जास्त प्रमाणात थंडी पडलेली असेल किंवा गारठा निर्माण झालेला असेल तर अशा दिवसांमध्ये तुम्ही तीळ तेलाच्या ऐवजी मोहरीचं तेल लावलं तरी चालेल, कारण मोहरीचं तेल हे तुलनेनं तीळ तेलापेक्षा थोडं जास्त उष्ण असतं. आता बाजारामध्ये महानारायण तेल असेल, बला तेल असेल, सहचर तेल असेल, अशी वेगवेगळ्या प्रकारची औषधीसिद्ध तेलंसुद्धा मिळतात. ही तेलंसुद्धा वात कमी करण्यासाठी खूप चांगल्या उपयोगाची आहेत. आता हे तेल कधी लावायचं आहे, तर बघा, आंघोळीपूर्वी एक अर्धा तास जर सगळ्या शरीराची हलक्या हाताने मालिश केली, आपलं आपण जरी तेल लावलं किंवा कोणाकडून लावून घेतलं तरी चालेल. ज्यांना विशिष्ट एखादा सांधा दुखतोय, उदाहरणार्थ गुडघा दुखतोय किंवा मान दुखते, पाठ दुखते, कंबर दुखते, तर अशा लोकांनी त्या विशिष्ट सांध्याला दिवसातून 2 ते 3 वेळा तेल लावणं गरजेचं आहे. आणि बाकीच्यांनी शरीरामध्ये वात वाढू नये किंवा ओव्हरऑल जर वातासाठी करायचं असेल तर आंघोळीच्या आधी एक अर्धा तास सगळ्या शरीराला तेल लावलं आणि मग आंघोळ केली तर निश्चितपणे त्या तेलाच्या स्निग्धतेमुळे तुमच्या शरीरात वाढलेला वात हा कंट्रोलमध्ये येत असतो. आणि आता वात कमी करण्यासाठी दुसरा आणि खूप महत्त्वाचा उपाय तो म्हणजे स्वेदन करणे. आता स्वेदन म्हणजे काय, तर स्वेदन म्हणजे शेक घेणे. आता हे स्वेदन आपण कशा कशा प्रकारे करू शकतो तर ते बघा. सगळ्यात सोपा साधा उपाय तो म्हणजे आपलं जे आंघोळीचं गरम पाणी किंवा कोमट पाणी आहे तर त्याच्यामध्ये खडे मीठ टाकायचं आणि ह्या पाण्याने आंघोळ करायची. याने आपल्या संपूर्ण शरीरातला वात कमी होतो, अंग मोकळं होतं, आपल्या जे काही स्नायू असतील, मसल्स असतील त्याच्यामध्ये जो वात भरलेला असतो तो मोकळा होतो. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की पाण्यामध्ये आपण भरपूर मीठ टाकलेलं आहे तर हे पाणी डोक्यावरून घ्यायचं नाही आहे, कारण मग मिठाच्या पाण्याने केसांना इजा होण्याची किंवा केसांचं नुकसान होण्याची शक्यता असते. पण जर तुमचा एखादा विशिष्ट सांधा दुखत असेल तर अशा वेळी काय करायचं, तर आंघोळ करताना त्या सांध्याला सुद्धा तुम्ही ह्या पाण्याची धार धरून तिथे शेक घेऊ शकता किंवा अगदी दिवसातून 2-3 वेळा त्या सांध्याला तेल लावायचे आणि तो सांधा गरम पाण्याची पिशवी असते त्याने शेकवायचं आहे किंवा वीट गरम करून शेकवू शकता, वाळू गरम करून सुद्धा तुम्ही ती सुती कपड्यामध्ये भरून त्याची पुरचुंडी करून त्याने सुद्धा सांधा शेकवू शकता. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की फक्त सांधेदुखी असेल आणि तुम्ही शेकवताय तर ठीक आहे, पण जर तुम्हाला सांधा सुजलेला असेल तर तिथे शेक महत्त्वाचा तर ठरतोच, पण तिथे तेल न लावता शेकवणं जास्त योग्य आहे. जर सूज असेल तर फक्त शेकवायचं, तेल लावायचं नाही. तर हे झालं स्नेहन आणि स्वेदन, म्हणजे अंगाला तेल लावणं आणि शेक घेणं. आता याच्याही पुढे आयुर्वेदाने वाताच्या चिकित्सेमध्ये अजून एक शब्द वापरलेला आहे, तो म्हणजे संवाहन. संवाहन म्हणजे काय, तर अंग दाबून घेणं. अंग दाबून घेतल्याने सुद्धा आपल्या शरीरातला वात कमी व्हायला मदत होते किंवा शरीरातला वात कमी होतो असं आयुर्वेदाने सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे ज्यांना शक्य आहे, मनुष्यबळ उपलब्ध आहे, त्यांनी हातपाय दाबून घेणं ही सुद्धा वात कमी करण्याची एक चिकित्सा आहे असं आयुर्वेद सांगतोय. तर आता हे झाले बाह्य उपाय, बाहेरून करता येण्यासारखे. आतून पोटातून काही करता येण्यासारखे उपाय आहेत का, तर निश्चितपणे आहेत. बघा, एक गोष्ट लक्षात ठेवा की ह्या पावसाळ्याच्या वातावरणामध्ये जर सगळीकडे गारवा निर्माण झालेला आहे, सतत पाऊस पडतोय, आभाळ आलेले आहे, सूर्यदर्शन होत नाही अशी परिस्थिती असते, 4 दिवस, 8 दिवस, 15 दिवस अशी परिस्थिती असते कधी कधी. तर अशा काळामध्ये विशेष काळजी घेण्यासारखी परिस्थिती आहे, कारण ह्याच काळामध्ये वात वाढण्याची शक्यता असते, अग्नी मंद होण्याची शक्यता असते. इथे काय करायचं आहे, तर इथं साधं पाणी पिण्यापेक्षा जर आपण पाणी गरम करून उकळून ते कोमट करून पिलं तर निश्चितपणे आपल्या शरीरातला वात कमी होतो. आता इथे पाणी गरम करण्याचा उद्देश हा पाण्यातले जंतू मारणे असा नाही आहे किंवा एवढाच नाही आहे, तर इथे पाणी गरम किंवा कोमट प्यायचं आहे आणि कोमट पाणी पिण्याचा उद्देश असा आहे की आपल्या शरीरामध्ये जो अग्निमंद झालेला आहे हा अग्नी ह्या कोमट पाण्यामुळे प्रज्वलित होतो. तसंच हे कोमट पाणी उत्तम प्रकारचं वाताचं अनुलोमन करणारं सांगितलेलं आहे आणि म्हणून वात त्याच्या त्याच्या मार्गाने निघून गेला तर शरीरातला वात कमी होतो, शिवाय पचनशक्तीही सुधारते. आणि म्हणूनच ह्या 8-15 दिवसांमध्ये जेव्हा असं वातावरण असेल तेव्हा साधं पाणी पिण्यापेक्षा पाणी उकळून ते कोमट असताना पिणं हे जास्त योग्य आहे. आता आपण मगाशी बघितलं की अंगाला बाहेरून तेल लावण्याने शरीराला स्निग्धता येते, मग आतून काय करायचं आहे, आतून स्निग्धता येण्यासाठी काय करता येईल का, तर निश्चितपणे करता येईल. जर आपण सकाळी रिकाम्या पोटी उपाशीपोटी 1 कपभर दूध आणि 2 चमचे तूप, गाईचं तूप, किंवा 1 कपभर कोमट पाणी आणि 2 चमचे गाईचं तूप असं रिकाम्या पोटी घेतलं तरी निश्चितपणे एक तर तूप आहे, तूप हे अग्निदीपक सांगितलेले आहे, तूप सकाळी रिकाम्या पोटी घेण्याचे भरपूर फायदे आहेत, तो व्हिडिओ तुम्ही बघितला असेलच. पण अशा वातावरणामध्ये सुद्धा जर तुम्ही कोमट पाण्यामध्ये 2 चमचे तूप घेतलं तर निश्चितपणे ते अग्नी पण वाढवतं, त्याने शरीराला स्निग्धताही मिळते, शरीरातला वातही कमी होतो आणि पित्तही कंट्रोलमध्ये राहतं. आता अजून एक छोटासा उपाय आहे, तो असा की ह्या ऋतूमध्ये विशेषत्वाने काय होतं की भूक मंदावलेली असते, पचनशक्ती एकदम कमजोर झालेली असते. तर ह्या काळात आयुर्वेद असं सांगतोय की भोजनाग्रे सदा पथ्यम लवणार्द्रक भक्षणम. म्हणजे काय, तर जेवणाच्या आधी जर तुम्ही एक छोटासा आल्याचा तुकडा आणि थोडंसं मीठ घेऊन, विशेषतः खडे मीठ किंवा सैंधव मीठ घेऊन ते जर चावून खाल्लं जेवायच्या आधी आणि मग जेवण केलं तर हे जे आलं आहे ते आपल्या उष्ण तीक्ष्ण गुणामुळे आणि मिठाच्या संयोगाने ते अग्निदीपक बनतं आणि हे अग्निदीपन झालं आणि मग आपण जेवलो तर आपलं अन्नपचन व्यवस्थित होतं आणि मग वात वाढण्याची शक्यता कमी होते. तर आता ह्या उपायांनी आपण आपली पचनशक्ती वाढवू शकतो. परंतु वातावरणाचा परिणामच असा असतो की बऱ्याच वेळेला भूक लागत नाही, पचनशक्ती तितकी वाढत नाही. तर अशा वेळी काय खावं हा एक प्रश्न पडतो. आता इथे जड पदार्थ खाल्ले तर ते पचणार नाहीत, पचले नाही तर त्याचा आम तयार होईल, इकडे वातही वाढलेलाच असतो, त्यामुळे वेगवेगळे आजार निर्माण होण्याची शक्यता असते. मग ह्या ऋतूमध्ये अजून असं काय खाल्लं पाहिजे की त्याने आपली भूकही वाढेल, वातही वाढणार नाही आणि पचनही व्यवस्थित होईल. तर आयुर्वेद असं सांगतोय की ह्या ऋतूमध्ये कडधान्यांची जी कढणं आहेत, म्हणजे कडधान्य किंवा डाळी भाजून त्या शिजवून आणि मग त्याला फोडणी देऊन जे कढण तयार केलं जातं, हे कढण जर आपण खाल्लं किंवा पिलं तर निश्चितपणे आपली भूकही वाढते. आणि शिवाय हे जी सगळी मग ते उडदाचं कढण असेल, मुगाचं असेल, तुरीचं असेल तर किंवा कुळथाचं असेल, तर ही जी सगळी कढणं आहेत ही उत्तम प्रकारची वातशामक सांगितलेली आहेत. ती अग्नी सुद्धा प्रदीप्त करतात आणि आम तयार होऊ देत नाहीत. त्यामुळे ह्या ऋतूमध्ये कढण पिणं हा एक खूप चांगला आणि श्रेष्ठ उपाय आहे. आता ह्या ऋतूमध्ये जर तुमचे सांधे सुजलेले असतील किंवा तुमच्या शरीरामध्ये आम ऑलरेडी तयार झालेला असेल किंवा तुम्हाला गॅसेस होत असतील, पोट फुगत असेल, पचनाचे काही त्रास ऑलरेडी सुरू झाले असतील, तर इथे एक गोष्ट, एक महत्त्वाचा उपाय अजून एक सांगायचा आहे, तो असा की ह्या ऋतूमध्ये जर अधूनमधून आठवड्यातून एकदा म्हणा, दोनदा म्हणा किंवा 15 दिवसांतून प्रत्येकाच्या गरजेनुसार जर तुम्ही एरंड तेल घेतलं आणि एरंड तेलाने पोट साफ करून घेतलं तर निश्चितपणे हा वात, प्रकोपित झालेला वात कमी व्हायला मदत होते. शिवाय पोट साफ झाल्यामुळे पचनाचे विकार निघून जातात, अग्नी प्रदीप्त होतो, वातही त्याच्या त्याच्या मार्गाने निघून जातो. कारण एरंड तेल हे स्निग्ध सांगितलेले आहे. एक लक्षात घ्या की ह्या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये कुठल्याही जे वृक्षविरेचक आहेत, म्हणजे जे चूर्ण असतील किंवा काही टॅबलेट असतील की ज्याच्यामुळे फक्त आतड्यांना गती मिळणार आहे आणि पोट साफ होणार आहे, तर असं घेण्यापेक्षा जर अधूनमधून एरंड तेल घेतलं तर जास्त योग्य आहे, कारण एरंड तेल हे स्निग्ध विरेचक आहे. आता या एरंड तेलाच्या बाबतीत अधिक माहिती पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात, पण इथे पावसाळ्याच्या बाबतीत वात कमी करण्यासाठी एरंड तेल, विशेषतः सांध्यांची सूज कमी करण्यासाठी, सांध्यांच्या वेदना कमी करण्यासाठी एरंड तेल हे आयुर्वेदाने सांगितलेले आहे आणि ते उत्तम काम करताना व्यवहारात दिसतं. शरीरातला वात कमी करण्यासाठी पुढचा एक अत्यंत महत्त्वाचा उपाय आयुर्वेदाने सांगितलेला आहे, तो म्हणजे लसणाचा उपाय. आता इथे लसूण हा उत्तम प्रकारचा वातशामक आहे. लसणाने अनेक प्रकारचे वात हे नष्ट होत असतात असं आयुर्वेदाने सांगितले. अनेक वातव्याधींमध्ये लसूण हे उत्तम औषध सांगितलेले आहे. फक्त इथे एक गोष्ट लक्षात घ्या की हा लसूण नुसता न खाता सरळ आपल्या आहारामध्येच जर आपण त्याचा समावेश केला, समजा लसणाची चटणी बनवली कमी तिखट अशी आणि त्याच्यामध्ये जर आपण वरून तेल घेतलं, कच्चं तेल घेतलं, तर निश्चितपणे हे जे कॉम्बिनेशन आहे उत्तम प्रकारे वातशमनाचं किंवा वात नष्ट करण्याचं काम करत असतं. सांधेदुखीचा पेशंट असेल किंवा अन्नपचनाच्या काही समस्या असतील किंवा कुठल्याही वेदना असतील तर लसूण आणि त्याच्यावरती असं लसणाची चटणी आणि त्याच्यावरती असं कच्चं तेल घेणं हा उत्तम उपाय आहे. आता इथे जर एखाद्याची पित्त प्रकृती असेल तर त्याने लसणाची चटणी कमी खायची आणि तिथे तेल घेण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये तूप घ्यायचे, म्हणजे स्नेहन पण होईल आणि लसूण जो वातशामक आहे त्याचे फायदे पण मिळतील. याशिवाय हे असं कच्चं तेल तुम्ही तुमच्या भाजीमध्ये, कालवणामध्ये सुद्धा घेऊ शकता, कारण ह्या ऋतूमध्ये वात कमी करण्यासाठी शरीराला आतून स्निग्धतेची गरज असतेच असते. त्याच्यामुळे तुमच्या भाजीमध्ये वरून तेल घेणं किंवा वरून तूप घेणं हे निश्चितपणे करा. आता दुसरं असं की ह्या ऋतूमध्ये चहाचं काय, चहा तर भरपूर प्यावासा वाटतो कारण वातावरण थंड असतं, पण त्याने पित्त पण वाढतं. पुढे शरद ऋतू येणार आहे, हा चहा पुढे शरद ऋतूमध्ये पित्त वाढवण्याला कारण ठरणार आहे. तर अशा वेळी काय करायचं आहे, तर अशा वेळी एक काळजी घ्या, आपल्या पचनशक्तीनुसार हा चहा एकतर कमी दुधाचा असला पाहिजे किंवा कोरा असला पाहिजे आणि ह्या चहामध्ये आलं, तुळस, गवती चहा, लवंग हे आवर्जून टाकलं पाहिजे, कारण ह्या सगळ्या ज्या वनस्पती आहेत ह्या थोड्या उष्ण तीक्ष्ण आहेत, याचा अतिवापर टाळायचा आहे, पण आवर्जून थोड्या प्रमाणात का होईना ह्या चहामध्ये तुमच्या ह्या वनस्पती किंवा हे पदार्थ असले पाहिजेत, जेणेकरून ते आपला अग्नी वाढवतात आणि उष्ण तीक्ष्ण गुणामुळे जे बाहेर थंडी असते या थंडीचा प्रतिकार करण्यासाठी आणि या वाताचा प्रतिकार करण्यासाठी ते गरजेचे आहेत आणि म्हणून ते आपल्या चहामध्ये असले पाहिजे. तर आता हे होते काही घरगुती उपाय ज्याला आपण होम रेमेडीज म्हणू शकतो. पण आयुर्वेदाने वाताची सविस्तर ट्रीटमेंट वर्णन केलेली आहे आणि त्याच्यामध्ये पंचकर्मातले जी बस्ती चिकित्सा सांगितलेली आहे त्याच्याबद्दल असं सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारचा कठीणातला कठीण वातरोग असेल किंवा संधिवात असेल, सांधेरोग असेल किंवा कुठल्याही वेदना असतील ते ह्या वेदना किंवा हे वात ह्या बस्तीला शरण जातात किंवा ह्या बस्तीने कुठल्याही प्रकारचे वात हे कंट्रोलमध्ये आणता येतात, बरे करता येतात असं सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवून जर गरज पडली तर आपल्या संधिवातासाठी, मणक्यांच्या आजारासाठी, कंबरदुखी, पाठदुखी जे काही मगाशी सांगितलं तर त्या आजारांसाठी पंचकर्मातली बस्ती चिकित्सा करून घ्या. किंवा बस्ती चिकित्साच प्रत्येक वेळी करावी लागते असंही नाही, तर आयुर्वेदात भरपूर औषधंसुद्धा सांगितलेले की ज्याच्यामुळे तुमच्या जी गुडघेदुखी असेल किंवा मणक्यांचे आजार असतील किंवा सायटिका असेल तर हे सगळे आजार हे या औषधांनी सुद्धा बरे होऊ शकतात, पूर्ण बरे होऊ शकतात. फक्त गरज आहे ते योग्य अशा निदानाची. त्यामुळे आपल्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांना दाखवून तुमच्या वाताच्या आजारासाठी योग्य निदान आणि योग्य चिकित्सा करून घ्या. असो, तर आज इथे थांबतोय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. वाताबद्दल किंवा तुमच्या कुठल्याही एखाद्या आरोग्य समस्येबद्दल तुमची काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका.
व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर करा आणि हो, चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केला ना तर चटकन पटकन करून टाका, कारण आरोग्यविषयक, आयुर्वेदविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.